सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अमित शाह महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, नरेंद्र मोदी देखील महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, भाजपचे अनेक अनेक नेते महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीची वक्तव्य केली जातात आणि त्याच वक्तव्यांमध्ये अमित शाह यांनी काल जे आहे ते मुस्लिमांना आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीची जी आहे ती भूमिका घेतली आणि त्या पद्धतीचं वक्तव्य केलं. <clears throat> आणि त्याही पलीकडे जाऊन ते म्हणाले की काश्मीरमधलं कलम 370 जे आहे ते काश्मीरमध्ये कलम 370 परत येणार नाही. त्यानंतर बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमांना ते निवडून जे आहे ते बाहेर काढतील. आणि मध्ये तर त्यांनी झारखंडमध्ये वक्तव्य केलं होतं की उलटं लटकवतील, अशा पद्धतीची आहे अशा पद्धतीची जी आहे ती वक्तव्य त्यांनी केली. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण आरक्षण या मुद्द्यावर येऊयात. आरक्षणाच्या विषयामध्ये माझं अमित शाह आणि संपूर्ण भाजपलाच हे सांगणं आहे की तुम्ही मुस्लिमांना आरक्षण देऊ नका, बिलकुल देऊ नका तुम्ही मुस्लिमांना आरक्षण, काही हरकत नाहीये. मुस्लिमांनी तुमच्याकडे आरक्षणाची मागणी देखील केलेली नाहीये, मात्र तुम्ही ज्यांना आरक्षण देणार अशी जी त्या ठिकाणी हमी दिली होती, असं जे त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं होतं, त्यांना तरी तुम्ही कुठे आरक्षण दिलेलं आहे हा माझा प्रश्न आहे. तुम्ही मुस्लिम समाजाचं नाव वारंवार घेऊन हिंदू धर्मीयांमध्ये द्वेषात्मक भावना काही अंशी निर्माण करण्यामध्ये यशस्वी देखील व्हाल, मात्र वास्तवापासून कितीदा पळणार आहात हा माझा प्रश्न आहे. आता काही वर्षांपूर्वीच जे आहे ते देवेंद्र फडणवीसांनी धनगर समाजाला आरक्षण देणार अशी घोषणा केलेली होती. त्या घोषणेचं नक्की झालं काय हा माझा प्रश्न आहे. एका सभेमध्ये देवेंद्र फडणवीस बोलत असताना धनगर बांधवांनी क्या हुआ तेरा वादा हे गाणं देखील लावलेलं होतं. हे अमित शाह विसरलेले आहेत का? महाराष्ट्रामध्ये येऊन या सगळ्या गोष्टी, हा जो काही तुम्ही इतिहास गेल्या 10 वर्षामध्ये निर्माण केलेला आहे, गलिच्छ इतिहास जो महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला आहे, त्या इतिहासाविषयी अमित शाह बोलणार आहेत की नाही हा माझा प्रश्न आहे. धनगर आरक्षणावर ते बोलत नाही, धनगर बांधवांना त्यांनी आरक्षण दिलं नाही. दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाविषयी यांची काय भूमिका आहे? मराठा आरक्षणाबाबतीत 2 वेळा जे आहे, तब्बल 2 वेळा मराठा बांधवांना मूर्खात काढण्याचं काम जे आहे ते या भाजप सरकारने केलेलं आहे आणि या महायुती सरकारने देखील केलेलं आहे. या मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन मुंबईपर्यंत गेलं होतं त्यावेळी देखील त्यांच्या हातामध्ये आरक्षण देणार वगैरे अशा पद्धतीचं जे परिपत्रक GR वगैरे जे आहे ते एकनाथ शिंदे यांनी दिलेलं होतं.
विशेष वाटतं, वाईट देखील वाटतं की त्याच्यानंतर मराठा बांधवांना आरक्षण मिळालं या अपेक्षेने मराठा बांधवांनी घराच्या बाहेर जे आहे ते पणत्या लावल्या होत्या, रांगोळी काढली होती. लिटरली दिवाळी साजरी केल्यासारखं जे आहे ते मराठा बांधवांनी तो दिवस साजरा केला. मात्र मराठा बांधवांना मिळालं काय? मराठा बांधवांना आरक्षण मिळालं? या शेवटचं जे काही अधिवेशन भरलं विधानसभेचं, त्या अधिवेशनामध्ये देखील मराठा आरक्षणावर चकार शब्द काढला गेलेला नाहीये. मराठा आरक्षण एवढे त्यांनी वेगवेगळे जे काही बिल आहेत ते पास करून घेतले, वेगवेगळ्या योजना त्यांनी आणल्या, मात्र मराठा आरक्षणावर महाराष्ट्र सरकारने चकार शब्द देखील काढलेला नाही. हे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाहत आहोत आणि आता देखील मराठा आरक्षणावर हे लोक बोलत नाहीत. त्याही पलीकडे हेच अमित शहा मागील वेळी अशा पद्धतीची आंदोलनं कशा पद्धतीने गुंडाळायची याचा भाजपला खूप चांगला अनुभव आहे, अशी वक्तव्य देखील या अमित शहाने केली होती. एवढ्या कटकारस्थानी वृत्तीचे, एवढ्या कपटी वृत्तीची व्यक्तीची भाषणं महाराष्ट्रातली लोक कशी ऐकतात हा माझा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे. विशेष वाटतं म्हणजे की कुठलाही एक समाज दाखवा ज्या समाजाविषयी भाजपच्या भावना या खूप चांगल्या निर्मळ अशा आहेत आणि त्यांच्याविषयी त्यांनी कधी वाईट काहीतरी कुठली कुनीती वगैरे आखली नाही. एक समाज महाराष्ट्रातला मला कृपा करून दाखवावा, भाजपच्याच लोकांनी दाखवावा. तिसरा विषय हा आहे की अनुसूचित जातींना आणि जमातींना जे काही आरक्षण मिळत आहे, जे 15% आरक्षण आणि 17.5% जे आरक्षण आहे, त्याच्यामध्ये देखील वर्गीकरण आणून या आरक्षणामध्ये असलेल्या जातींमध्ये भांडणं लावायचं जे काम आहे ते या भाजपने केलेलं आहे. आपण पाहू शकता वर्गीकरण आल्यानंतर वेगवेगळ्या जाती ज्या आहेत याच्यामध्ये असलेल्या, विशेष करून आपण अनुसूचित जातींमध्ये जे 15% आरक्षण आहे त्याच्यामध्ये साधारण 59 जाती आहेत. त्या जाती जातींमध्ये देखील भांडणं लावण्याचं जे काम आहे हे या भाजपने केलं. आणि हे कोणाला आरक्षण देणार आहेत? हे आरक्षण विरोधी सरकार आहे आणि आरक्षण संपवण्याचा यांचा डाव आहे हे स्पष्टपणे दिसतंय. याचं सर्वात मोठं जर उदाहरण द्यायचं काही झालं तर आपण पाहाल की स्थानिक स्वराज्य संस्थेमधील ओबीसींचं राजकीय जे आरक्षण आहे ते 27% ते कोणाच्या काळामध्ये संपलं, कोणाच्या कार्यकाळामध्ये जे आहे ते बंद झालं? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण का नाही? त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी बांधवांचे मोर्चे निघाले. आपण ठिकठिकाणी पाहाल आंदोलने ओबीसी बांधवांची झाली. त्याच्यावर भाजपची प्रतिक्रिया काय? स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या आरक्षणावर अमित शहा बोलले, स्थानिक स्वराज्य संस्थेमधील ओबीसींच्या आरक्षणावर जे आहेत ते देवेंद्र फडणवीस बोलले, नरेंद्र मोदी बोलले, नाही बोलले. या सगळ्या विषयांमध्ये मुस्लिम आले कुठे हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि यांना फक्त मुस्लिम समोर दाखवायचं आहे की आम्ही मुस्लिमांचं जे काही आहे ते शत्रुकरण, त्यांना शत्रू म्हणून रिप्रेझेंट करायचं आणि बहुजनांचं जे आहे ते शोषण करायचं, हा एककल्ली अजेंडा जो आहे तो भाजपने चालवलेला आहे.
त्याही पलीकडे जाऊन जातनिहाय जनगणना करा अशी मागणी कित्येक वर्षांपासून जे आहे ते या देशातला बहुजन बांधव मागणी करत आहे. त्याच्यावर भाजपची काय भूमिका आहे त्या देखील भूमिका भाजप स्पष्ट करत नाही. जातनिहाय जनगणना करा, ज्यांची जेवढी संख्या आहे त्यांचे त्या पद्धतीने आरक्षण द्या, याच्यावर देखील ते बोलत नाहीत. आणि 50% आरक्षणाचा विषय हे काढतात, 50%च्या वर आरक्षण देऊ शकत नाही अशा पद्धतीची जी काही वक्तव्य आहेत ते अमित शाह करतात. सवर्ण आरक्षण जे ह्यांनी आणलं 10%, ते सवर्ण आरक्षण आणलं त्याच्या बाबतीत तर हे बोलत नाही, ते 50%च्या वर गेलं. कसं काय ते आरक्षण ह्यांनी आणलं आणि कोणासाठी आरक्षण आणलं? त्याच्यातले जर क्रायटेरिया तुम्ही पाहाल तर क्रायटेरिया एवढे डेंजर क्रायटेरिया आहेत की त्याच्यामधले जे क्रायटेरिया पाहून आपण स्वतः म्हणाल की खरंच हे शोषित पीडित वंचितांसाठी हे आरक्षण आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो इथल्या बहुजन बांधवांना निर्माण होईल. तर हे जे काही सांगतात याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं तथ्य नाहीये. हे मुस्लिमांना फक्त शत्रू म्हणून रिप्रेझेंट करतात आणि त्याच्या मागे बहुजनांचं शोषण करतात. आता अशा पद्धतीची जी काही वक्तव्य आहेत ती वक्तव्य केल्यानंतर तरी देखील कित्येक असे माझे मित्र भाजपमध्ये आहेत, बरेच जण भाजपचे प्रवक्ते वगैरे म्हणतात की मुस्लिम समाज जो आहे तो भाजपला कधी समर्थन करत नाही. अशा पद्धतीची वक्तव्य देशाचे गृहमंत्री प्रचाराच्या दरम्यान करतात. कशासाठी मुस्लिमांनी भाजपला समर्थन करायचंय हे सांगा. अशा पद्धतीची वक्तव्य करणाऱ्यांना तर या निवडणुकीमध्ये सपशेल लोळवलं पाहिजे जमिनीवर. आणि हे फक्त मुस्लिमांनी नाही लोळवलं पाहिजे, हे समस्त बहुजन बांधवांनी लोळवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या 18 पगड जातींनी एकत्र येऊन या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण की हे फक्त मुस्लिमांचं नाव पुढे घेत आहेत आणि मूर्खात मात्र सगळ्या समाजाला काढत आहेत, हे स्पष्टपणे दिसतंय. त्याही पलीकडे जाऊन अमित शाह म्हणतात की उलेमा काँग्रेसवाल्यांना भेटले, त्यांनी 10% आरक्षणाची मागणी केली, काझींना 15,000 पगाराची मागणी केली. भेटले काँग्रेसला. प्रत्येक समाज हा आपापल्या मागण्या ठेवत असतो, याच्यामध्ये काय विशेष काय आहे? मध्ये ब्राह्मण समाजाने बिन मागता बिनशर्त पाठिंबा भाजपला दिला, त्याच्यावर अमित शाह बोलले का काही? बोलायचं ना की ब्राह्मण समाजाने जो आहे तो बिनशर्त पाठिंबा भाजपला दिला, भाजप जे आहे ते ब्राह्मण समाजाचं लांगून चालन करतं का? हा प्रश्न अमित शहांनी निर्माण केला पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे ते जे काही आरक्षण वगैरेच्या ज्या काही गोष्टी सांगतात, 10% आरक्षण मागितलं, हे जे तुम्ही मुस्लिमांच्या आरक्षणावर बोलताय, याच पद्धतीची वक्तव्य तुमच्यामध्ये जर धमक आणि तुमच्यामध्ये दम असेल तर तुम्ही ओबीसी आरक्षणावर बोला, याच पद्धतीने तुम्ही धनगर आरक्षणावर बोला, याच पद्धतीने तुम्ही मराठा आरक्षणावर बोला. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची जी आहे ती वाहनवाह होईल. हे माझं स्पष्ट तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे आहे ते फिरण्याची वाहनवाह होईल हे स्पष्ट तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही एकदा याच्यावर बोला फक्त.
की अशा पद्धतीनं तुम्ही जे काही आरक्षणावर मुस्लिम समाजाचं जे बोलताय, सॉफ्ट टार्गेट धरू नका फक्त तुमच्या निवडणुकीसाठी. या गोष्टींवर मी का बोलतोय, तुमच्या निवडणुकींमध्ये कोण निवडून येतंय कोण निवडून नाही येत या सगळ्या गोष्टींमध्ये मला थोडा देखील इंटरेस्ट नाही. मात्र तुम्ही ज्या काही गोष्टी बोलता याच्यामुळे समाज मन खराब होतात. तुमची निवडणूक ही 10-15 दिवसाची असते, मात्र त्याच्यामध्ये जी काही वक्तव्य तुम्ही करता, त्या सगळ्या निवडणुका जिंकण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी तुम्ही करता त्याच्यामुळे समाज मन कलुषित होतात, समाज व्यवस्था बिघडते. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी अमित शाह कधी भोगत नाहीत, त्यांची मुलं कधी भोगत नाहीत. त्यांची मुलं BCCIची ICC, त्यांची मुलं क्रिकेट बोर्डचे अध्यक्ष होतात आणि इथं बहुजनांची जी पोरं आहेत ती एकमेकांची डोकी फोडतात. हिंदू मुस्लिम इथं तणाव निर्माण होतो, हिंदू मुस्लिमांमध्ये जो आहे तो द्वेष निर्माण होतो, मात्र ही लोक सुखाने बसून राहतात. तर या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट त्याच्यावर पडत नाही, या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट जो आहे तो सर्वसामान्य लोकांवर पडतो. त्याच्यामुळे मला या गोष्टींवर बोलावं लागतं, बाकी काही विषय नाही. त्यानंतर 15,000 काय काझींनी 15,000 पगाराची मागणी केली. तुमच्याच महायुतीमध्ये असलेले अजित पवार जे आहेत त्यांच्या फेसबुकवर जाऊन पहा, त्यांनी स्वतः उलेमांचा त्या मौलानांचा जो काही पगार वगैरे वाढवला आहे महायुतीकडून, त्याच्याविषयी पोस्ट केलेले आहेत फेसबुकवर. त्या काढा आणि पहा त्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे. एकीकडं तुम्हाला मुसलमान सोबत देखील पाहिजे आणि मुसलमान सोबत कसा पाहिजे तर मुसलमानांचा आम्ही हवा तेवढा द्वेष करणार, हवे तेवढ्या हव्या त्या पद्धतीने मुस्लिमांना शिव्या घालणार आणि तरी देखील मुस्लिमांनी आमच्या सोबत राहायचं. मुस्लिम तरीही सोबत राहतात, ही मला मुस्लिमांचं या बाबतीत त्यांच्या संयमाचं कौतुक वाटतं. मी त्यांना लाचार वगैरे म्हणणार नाही, सतरंजी उचले म्हणणार नाही, गुलाम म्हणणार नाही, काहीही म्हणणार नाही. मात्र मला त्यांच्या संयमाचं खूप कौतुक वाटतं. आपण महेश लांडगे यांना काहीतरी चिखलीमध्ये मुस्लिमांनी काहीतरी पाठिंबा दिला, नितेश राणे यांच्यासोबत काहीतरी शिवसेनेचे कुठले तरी अध्यक्ष गेले. असे बऱ्याच ठिकाणी जे आहेत ते मुस्लिम भाजपच्या वेगवेगळ्या उमेदवारांबरोबर जे आहे ते उभे राहिले, ज्या उमेदवारांनी मुस्लिमांविषयी प्रचंड गरळ ओकली, तरी देखील मला त्या मुस्लिमांचं कौतुक वाटतं. मात्र त्या उभ्या राहणाऱ्या मुस्लिमांना माझं एकच सांगणं आहे की या सगळ्या लोकांबरोबर जे तुम्ही उभे राहिला आहात त्यांना ह्या गोष्टी उघडपणे नाही, निदान प्रायव्हेटमध्ये तरी समज द्या की या सगळ्या गोष्टींमुळे समाज मन दुखावतं, लोकांची मानसिकता खराब होते. याने मिळतं काय? आजही पर्यंत काय मिळालेलं आहे ते तुम्ही सांगा. काहीही मिळालं नाही. समाजामध्ये द्वेष पसरतो. हे राजकीय नेते 4 दिवस, 5 दिवस, 15 दिवस जे आहे ते द्वेष पसरवण्याचं काम करतात. त्याचे इम्पॅक्ट पुढचे 6 महिने, 1 वर्ष जे आहे ते समाजामध्ये इम्पॅक्ट राहतो त्याचा. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना उपरते देखील होते की आपण जे काही गोष्टी करतोय, नेत्यांना नाही बरं का, जे काही खाली ग्राउंडवर जे काही लोक असतात त्यांना उपरते देखील होतं की ज्या काही गोष्टी आपण केल्या त्या गोष्टी चुकीच्या आहेत. मात्र काही वेळेस बराच उशीर होऊन गेलेला असतो. तर या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघा. हे जे काही नेते बोलतात हे सपशेल खोटं बोलतात. आणि माझं तर त्या नेत्यांच्या चेल्यांना देखील आव्हान आहे किंवा त्या नेत्यांना देखील आव्हान आहे की आपण कृपा करून माझ्याशी चर्चा करायला यावे. आता उलेमा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हे सांगतात. तुमच्याच महायुतीच्या कार्यकाळामध्ये वक्फ बोर्डाला 10 कोटीचा जो आहे तो निधी दिला गेला, दिला गेला का नाही दिला? मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी करताय? एकीकडे तुम्ही केलं त्या सगळ्या गोष्टी बरोबर मानता आणि मग दुसऱ्यांनी त्या गोष्टी केल्या की मग त्या गोष्टी चुकीच्या म्हणता. वक्फ बोर्ड वगैरेचं ते सांगताय तुम्ही. आता गेल्या ते उलेमांचं जे काही लेटर आहे त्या उलेमांना कोण विचारतं कुत्रं, मला तर हा प्रश्नच पडतो की ते जे काही उलेमा काँग्रेसला भेटले त्यांना कोण विचारतं, हा माझा प्रश्न खरं तर आहे. किती लोक गेले काँग्रेसला आणि त्यांनी किती 2-3 लोकांसोबत लेटर दिलं आणि त्यांच्या मागण्या केल्या, कुठल्या समाजासोबत काही चर्चा केली ते त्यांचं त्यांनाच माहिती. मात्र त्यांचं जे काही लेटर आहे ते लेटर गावभर पसरतंय, लोकल लेवलला देखील पसरतंय आणि सांगतायत की उलेमांनी ही काँग्रेसला मागणी केली. अहो, उलेमांनी काँग्रेसला मागणी केली तर बिघडलं काय? तुम्ही मागणी करा ना, मग भाजपला मागणी करा असं सांगा ना. भाजप त्याच्यातले जे काही 17 काही मागण्या दिलेल्या आहेत त्या मागण्या भाजप पूर्ण करणार असं सांगा तुम्ही, मग ते नाही काँग्रेसला मागणी करणार. बरं, हेच या सगळ्या गोष्टी होत असताना तुमच्याच त्या काही यामिनी जाधव वगैरे ज्या आहेत त्या यामिनी जाधव बुरखा वगैरे वाटण्याचे काम करतात शिंदे गटाच्या. कितीतरी असे भाजपचे नेते आहेत जे दर्गांवर जातात, मशिदीमध्ये जाऊन जे आहेत ते मतांची मागणी मतांचा जो आहे तो जोगवा मागतात. या सगळ्या गोष्टी कित्येक तुमचे नेते करतात, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चालतात. मग इतरांनी त्या गोष्टी केल्या की त्याला तुम्ही लांगून चालन म्हणता. तुम्हाला या सगळ्या गोष्टी कसं काय सुचतात, हा खरंच म्हणजे संशोधनाचा विषय आहे की या सगळ्या गोष्टी भाजपला कशा काय सुचतात. भाजपने केलं की चालतं, सगळं चालतं, आणि इतरांनी केलं की ते चालत नाही. बरं, हे जे काही आरक्षणाविषयी अमित शहा बोलतात, आता हे म्हणतात की आम्ही राष्ट्रभक्त मुस्लिमांसोबत आहोत, देशद्रोही मुस्लिमांसोबत नाही. आता हे जे काही 10% आरक्षण आहे याच्या बाबतीमध्ये नाही बोलत बरं कोणी की राष्ट्रभक्त मुस्लिमांना आम्ही आरक्षण देणार आहे आणि देशद्रोही मुस्लिमांना आम्ही आरक्षण देणार नाही. काय तुमचं तुम्हाला काय म्हणजे जे काही बोलताय त्या गोष्टीला काय चव ना चोथा आहे का नाही? या सगळ्या गोष्टींचं तुम्ही स्वतःच आत्मपरीक्षण करा. लोकांना किती मूर्खात काढायचं याची एक सीमा असते, परंतु त्याची कुठलीही सीमा म्हणजे एखादं तरी अभ्यासू वक्तव्य भाजपच्या गटातून होतंय का याची मी वाट बघतोय. मात्र सगळ्यात ज्या काही गोष्टी आहेत त्या मूर्खपणाच्या बाहेर निघतात. त्याही पलीकडे जाऊन म्हणतात की काय बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमांना आम्ही बाहेर काढू. मग एवढा दिवस काय झोपा काढत होता का तुम्ही? एवढा दिवस काढायचं ना बाहेर. बांगलादेशी रोहिंग्या जे काही असतील घुसखोर वगैरे काढा ना बाहेर. अहो, देशाचे गृहमंत्री इथं महाराष्ट्रामध्ये येतात आणि निवडणुकीच्या अनुषंगाने असे काहीतरी वक्तव्य करतात. करा, काही प्रॉब्लेम नाही. मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील पुण्यामध्ये फ्लेक्स लावलेले होते, इथे बांगलादेशी आणि काय मुस्लिमांना जे आहे ते बाहेर काढणार, घुसखोर वगैरे आले. अहो, कारवाई करा ना. गृहमंत्री तुम्ही आहात, राज्याचे गृहमंत्री तुम्ही आहात, करताय काय मग? लोकांना आश्वासनं काय देताय? काढा, काढून दाखवलं हे सांगा, काढणार हे आश्वासनं देऊ नका. आणि इथल्या ते काही बांगलादेशी वगैरे जे काही लोक आहेत त्यांचं कोणाशी सख्य आहे, कोणाशी काही सख्य वगैरे नाहीये. डायरेक्ट काढा, काढून दाखवले, त्यांच्यावर कारवाई केली, या सगळ्या गोष्टी दाखवा तुम्ही.
दाखवत काय नाही, कुठून तरी काहीतरी 4-5 माणसं उचलायची, ती बांगलादेशी आहेत म्हणून सांगायची, त्याच्यानंतर त्याचा कुठलाच रिपोर्ट समोर आणायचा नाही की काय झालं बुवा त्यांचं, त्यांना कुठं अटक झाली, काय त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांना त्यांच्या देशात परत पाठवलं का इथेच भारतामध्ये त्यांच्यावर कारवाई झाली. त्याच्यात परराष्ट्र मंत्रालय देखील त्याच्यावर काही बोलत नाही, कोणाचीच काहीच, इव्हन बांगलादेशचे लोक देखील त्यांची काही जबाबदारी स्वीकारतात. बांगलादेशचं जे काही परराष्ट्र मंत्रालय आहे त्यांनी त्या काही 10-15 नागरिकांची काहीतरी जबाबदारी स्वीकारली आणि हे आमच्या देशाचे नागरिक आहेत असं काहीतरी वक्तव्य केलं, असं काहीतरी नोटिफिकेशन काढलं, हे देखील या देशाने पाहिलेलं नाही. मात्र ह्या देशातील नागरिकांना काहीतरी भयग्रस्त वातावरणामध्ये ठेवायचं आणि सतत काहीतरी बांगलादेशी, रोहिंग्या, अमकं ढमकं इथं येतात आणि त्यांना आम्ही बाहेर काढू. अरे काढा बाबा, काढून दाखवा आणि त्यांच्यावर कारवाई करा, अटक करा. कोणी थांबवलंय? गृहमंत्री तुमचे, आणि हे गृहमंत्री अजून वेळ मागतात. गेल्या 10 वर्षात काय केलं हो तुम्ही? 10 वर्षामध्ये तुम्ही किती जणांना बाहेर काढलं, किती जणांना तुम्ही अटक केलं, किती जणांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवलं, याची यादी जाहीर करा ना तुम्ही. आणि हे काय बाकीच्या काहीतरी फालतू बडबड काहीतरी येऊन निवडणुकीच्या तोंडावर जे काही करताय तुम्ही महाराष्ट्रामध्ये येऊन, तुम्हाला वाटतं की महाराष्ट्रातील जनता एवढी मूर्ख आहे, त्यांना या गोष्टी समजत नाही? आणि जर एखाद्याला समजत नसेल तर त्यांना समजवण्याचा देखील आमच्यासारखे लोक जे आहेत ते निरपेक्ष भावनेने प्रयत्न करतात. त्याही पलीकडे जाऊन ते म्हणतात की कलम 370 परत येणार नाही. चांगली गोष्ट आहे, कलम 370 परत आणा नका आणू तो तुमचा प्रश्न आहे. मात्र महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये कलम 370चा संबंध काय? कलम 370 मध्ये काय विशेष राज्याचा दर्जा महाराष्ट्राला दिलाय का? का तिथल्या जमिनी इतर राज्यातील लोकांनी घेऊ नये हा कायदा काय महाराष्ट्रासाठी आहे का? नाहीये, तो काश्मीरच्या रिलेटेड प्रश्न आहे. मग काश्मीरमध्ये जाऊन बोला ना. काश्मीरच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात का नाही बोललात ते तुमचं तुम्हालाच माहिती. मग काश्मीरच्या निवडणुकीचे मुद्दे इथे महाराष्ट्रामध्ये कशाला आणताय? कलम 370च्या बाबतीमध्ये राज ठाकरे त्यांच्या सभेमध्ये काय म्हणतात की राज्यप्रेम वगैरे या सगळ्या गोष्टींशी निगडीत तो मुद्दा घेता घेता राहून गेले. त्याचा व्हिडिओ देखील मी परवा दिवशी पोस्ट केलाय. आणि तुम्ही काय कलम 370 वर बोलताय? यायचं येईल, नाही यायचं नाही येईल. तो कलम 370 हा जो मुद्दा आहे हा सेंटरशी निगडीत मुद्दा आहे. तुम्ही कलम 370 जे आहे ते रद्द केंद्रामधून केलं, संसदेमधून केलं, त्याचा महाराष्ट्राच्या विधानसभेशी संबंध काय आहे? याचं उत्तर कृपया अमित शहा यांनी द्यावं. या महाराष्ट्रातले लोक तिथे खरेदी करायला किती महाराष्ट्राचे लोक काश्मीरमध्ये जात गेले या कार्यकाळामध्ये कलम 370 रद्द झाल्यानंतर किती जणांनी तिथं जागा वगैरे विकत घेतल्या आणि किती जणांनी तिथं उद्योग वगैरे चालू केले, याचं उत्तर कृपा करून अमित शहा यांनी द्यावं. मुळातच कलम 370चा आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध नाहीये. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाहतोय, हे जे सगळे बेसलेस मुद्दे आहेत, म्हणजे ज्यांचा संबंध काही ठिकाणी महाराष्ट्राशी नाही आणि मुळात जे काही मुद्दे त्यांनी मांडले आरक्षणाशी संबंधित असतील किंवा ते रोहिंग्या काय बांगलादेशी घुसखोर वगैरे यांच्याशी संबंधित असतील, हे सगळं दाखवण्याचे मुद्दे आहेत. माझं म्हणणं काय आहे की हे जर म्हणतायत की एवढे घुसखोर महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, मध्ये कुठेतरी काय मुस्लिमांनी मतदान वगैरे करू नये किंवा काहीतरी त्या ग्रामपंचायतीने काहीतरी ठराव पास केला होता, मूर्खपणा होता. त्याच्यानंतर मग तो ठराव खूप टीका वगैरे झाली, बऱ्याच जणांनी त्याच्यावर प्रेशर कायदेशीर वगैरे आणलं, त्याच्यानंतर त्यांनी ते मागे देखील घेतलं. तर त्याच्यानंतर तेही म्हणाले की जे काही बाहेरनं बांगलादेश वगैरे मधून आलेले आहेत, एवढे दिवस काय तुम्ही झोपलेले होता काय? कुठं आलेले आहेत बांगलादेशमध्ये? दाखवा ना तुम्ही, दाखवा त्यांना, बाहेर काढा, त्यांच्यावर कारवाई करा. तुम्हाला कारवाई करता येत नाही. जर तुम्हाला कारवाई करता येत नाही याचा अर्थ तुमचं गृह मंत्रालय जे आहे ते सपशेल अपयशी आहे, या बाबतीमध्ये ते फेल आहे पूर्णपणे. आपण पाहतोय वेगवेगळ्या ठिकाणी, काही ठिकाणी आतंकवादी वगैरे कारवाई करताना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते धरले जातात, कित्येक जण धरतात, ATSचे सलग कारवाई सुरू असते. मात्र हे जे काही बांगलादेशी वगैरे सांगतात ते किती जण तुम्हाला आतापर्यंत मिळाले? लाखभर तरी मिळालेत का? 1 लाख 10,000 तरी मिळाले? मग नाही मिळाले तर कशाला बोंबा मारताय उगाच? दरवेळी यायचं घुसखोर वगैरे मिळाले. ते मध्ये काहीतरी मनसेवाल्यांनी पण बॅनर लावले, बांगलादेशी घुसखोरांचा आम्ही समाचार घेऊ, आम्ही त्यांना मारू. अरे बाबा त्यांना धरा तरी आधी, कोण आहेत ते बांगलादेशी घुसखोर? आम्हाला तरी बघू द्या कुठून आलेले, तोंड पण बघितलेलं नाही तिथल्या लोकांनी बांगलादेशी घुसखोरांनी. रोज इथले लोक एकामेकांचेच तोंड बघतात, बांगलादेशी घुसखोरांची तोंडच बघायला लोकांना इथले मिळालेले नाही. त्याही पलीकडे जाऊन आरक्षणाचे मुद्दे घेतात. आरक्षणाच्या मुद्द्यांवरून कित्येक आरक्षणाचे विषय तुम्ही पाहाल, ओबीसीचं आरक्षण आहे, धनगर आरक्षण आहे, मराठा आरक्षण आहे, त्यानंतर शेड्यूल कास्टचं जे आरक्षण त्याच्यामधले जे वर्गीकरण आहे, या सगळ्या विषयांमधून समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम जे आहे ते भाजपने केलं. त्या सगळ्या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून अमित शाह फक्त मुस्लिमांना आम्ही आरक्षण देणार नाही. अहो नको तुमचं आरक्षण, काही गरज नाही आम्हाला तुमच्या आरक्षणाची, आणि तुम्ही दिले तरी ते आरक्षण आम्हाला नको. मात्र ज्या समाजाला तुम्ही आरक्षण देणार अशी तुम्ही कमिटमेंट दिलेली आहे त्या समाजाला तरी आधी आरक्षण द्या. तुम्ही ते त्यांना तुम्ही हिंदू म्हणता ना, मग त्या हिंदू बांधवांना तरी आधी आरक्षण द्या. त्यांना आरक्षण देत नाही तुम्ही आणि मुस्लिमांचं नाव पुढे घेऊन फक्त त्यांना मूर्खात काढता की पहा ज्यांना आम्ही शत्रू म्हणतो आणि ज्यांना तुम्हीही शत्रू म्हणावं असं भाजपची म्हणजे मानसिकता आहे, त्यांना आम्ही आरक्षण देत नाही. म्हणजे तेच फक्त त्याचाच आनंद जो आहे तो इथल्या हिंदू बांधवांनी बाळगायचा. मात्र मराठा समाजाला आरक्षण देणार नाही, धनगर समाजाला आरक्षण देणार नाही, जे काही अनुसूचित जाती आहेत त्याच्यामध्ये जातींना जे आरक्षण आहे, संवैधानिक आरक्षण आहे, त्याच्यामध्ये वर्गीकरण आणणार आणि त्या जातींमध्ये ज्या 59 आहेत त्यांच्यामध्ये देखील भांडणं लावून देणार. त्यानंतर ओबीसीचं जे स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं जे आरक्षण आहे ते देखील आरक्षण रद्द करून टाकणार, जातनिहाय जनगणना करणार नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठल्या बांधवांच्या बाबतीमध्ये करताय, तर तुम्ही इथे असलेला बहुसंख्य हिंदू बांधवांच्या बाबतीमध्ये तुम्ही करताय. त्या गोष्टी तुम्ही लपवण्यासाठी फक्त आणि फक्त मुस्लिम कार्ड पुढे करत आहात. मात्र या गोष्टी अमित शहाजी या महाराष्ट्रामध्ये चालणार नाहीत हे देखील लक्षात ठेवा. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला या गोष्टी बोलायला जमतील त्या त्या ठिकाणी आम्ही या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न निश्चितच करू.
त्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्रातील आणि हा जो काही व्हिडिओ बघतायत माझे मित्रमंडळी असतील त्या सगळ्या मित्रमंडळींना माझं स्पष्ट सांगणं आहे की या समाजामध्ये वाद लावणाऱ्या, समाजामध्ये द्वेष पसरवणाऱ्या भाजपचा जो आहे तो सुपडा साफ करा आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या पक्षांचा देखील सुपडा साफ करा. कारण की या पद्धतीची मानसिकता बाळगणाऱ्या लोकांना या महाराष्ट्रामध्ये जागा नाही असा संदेश देण्याची ही खूप चांगली संधी आहे. जर आपण यांचा सुपडा साफ केला नाही तर वारंवार हेच मुद्दे या निवडणुकीच्या अनुषंगाने ते आणतील. मागच्या वेळी भाजपचेच नेते बोलले की आम्ही संविधान बदलणार, मग त्यांना संविधान बदलण्याच्या मुद्द्यावर इथल्या महाराष्ट्रातच नाही तर तमाम भारताच्या जनतेने कसं पाणी पाजलं हे तुम्ही पाहिलं. ज्या पद्धतीने तो धार्मिक वाद पसरवता, तो धार्मिक वाद पसरवण्याचा जे द्वेष पसरवण्याचा जर थांबवायचा असेल तर या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील त्यांना पाणी पाजणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यांना कात्रजचा घाट दाखवणं खूप जास्त गरजेचं आहे. जर आपण तो कात्रजचा घाट यांना दाखवला तर यांचे मुद्दे पुढच्या निवडणुकीमध्ये बदलतील, यांचे मुद्दे विकासाचे राहतील, महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटचे राहतील. कित्येक उद्योगधंदे या महाराष्ट्रातून यांनी गुजरातमध्ये घेऊन गेले आणि त्या गुजरातचा माणूस इथे महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या लोकांना ज्ञान देतो. याच्यासारखी वाईट गोष्ट अजून काय असू शकते? याच्यावर अमित शाह बोलले नाही बोलले? अहो बोलायला पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रातले उद्योग जे आहेत ते गुजरातमध्ये घेऊन चाललेला आहात. त्या उत्तर प्रदेशमध्ये राम मंदिर जे आहे ते भव्य राम मंदिराचं निर्माण झालं आणि तिथे जे काही पर्यटनाच्या अनुषंगाने यांनी ज्या काही गोष्टी निर्माण केल्या होत्या त्याचं कॉन्ट्रॅक्ट गुजरातांना दिलं. तिथल्या नागरिकांनी अयोध्यासारख्या ठिकाणी जो आहे तो भाजपचा उमेदवार पाडला. आपण देखील महाराष्ट्राची अस्मिता जी आहे ती जागृत ठेवून जे जे उद्योग महाराष्ट्रातून बाहेर नेले गेले, महामानवांचा जो काही अपमान केला गेला, इथल्या बदलापूर सारख्या घटना आपण पाहिल्या, कित्येक घटना आपण पाहिल्या की स्त्रियांवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय वगैरे झाले आणि त्याच्या बाबतीमध्ये गृहमंत्र्यांच्या काही भूमिका वगैरे, तिथे आंदोलकांवर देखील लाठीचार्ज करण्याचं जे काम आहे ते या सरकारने केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी लक्षात ठेवा. इथे मुस्लिम फक्त खूप छोटा सॉफ्ट टार्गेट, ज्यांचा कशाशी काही संबंध खरंच नाहीये. ज्या ज्या ठिकाणी मुस्लिमांमध्ये धर्मांधता असेल त्या त्या ठिकाणी सुधारणावाद्यांनी खरं तर काम करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करतो, ते तुम्ही पाहता. मात्र या सगळ्या गोष्टींचं जे काही आहे एक अवडंबर काहीतरी माजवायचं आणि समाजाला काहीतरी भ्रमित करण्याचं जे काम आहे ते भाजप करतं आणि अशा भाजपला जे आहे ते या महाराष्ट्राच्या मातीतच गाडणं खूप जास्त गरजेचं आहे असं माझं मत या ठिकाणी आहे. आणि याच नोटवर मी थांबतो. आता निर्णय काय घ्यायचा हे तुमचं तुम्ही ठरवा. आपण हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. जर या व्हिडिओमध्ये मांडलेले मुद्दे आपल्याला आवडले आणि पटले असतील तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रबोधन जास्तीत जास्त या माध्यमातून होईल अशी अपेक्षा बाळगा. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.